आता मी काय करायचं, किती वेळ यायचं आणि अर्ज देऊन सुद्धा मला हा अधिकार दिलेला आहे. तुम्ही का कारवाई करायचं असं उत्तर द्या मला. का करायचं असं उत्तर द्या.
कालच आलाय आमच्याकडे.
नाही, याच्या अगोदर पण अर्ज काढलेला आहे माझ्याकडे.
तो
अगोदरचा पण आहे अर्ज माझ्याकडे. हा, बोला. मग त्याला नोटीस तुम्ही काढणार होते, मग त्याला आता नोटीस काढली का तुम्ही?
अगोदरचा अर्ज तुमचा अतिक्रमण विभागाकडे होता. हा, आता नोटीस काढायचंच काम घेतलंय. आजच आमच्याकडे अर्ज आलाय.
त्याच्यावर त्यांनी सरकारी काय
हे बघा, तो फक्त एक अर्ज द्या, संदर्भ लागतो करून आम्हाला.
नाही नाही मॅडम, काल काय बोलले मॅडम यांना का तुम्ही टोनी नोटीस द्या असं बोलले.
आम्हाला काय नाही.
ओ धमाल साहेब, तुम्हाला बोलले का नाही बोलले मॅडम टोनी नोटीस द्या म्हणून बोलले का नाही? तो बाथरूम देना चाहिए ना पेशाब के लिए. ये जवान बच्चे, इनकी किडनी फेल होएगी तो कौन जवाबदार? उसमें बाथरूम है क्या भाई तुम्हारे पास? सच्ची बोलो अल्लाह को डर के. है क्या बाथरूम? दिखाओ मेरे को. नहीं है. बोलो, मुझसे बोलो, नहीं है बाथरूम, नहीं है तो ना. बहुत साल से दुकान चालू, 6 महीने फिर 6 महीने में अपने बाथरूम है क्या? तो पेशाब बाथरूम कहाँ जाते हैं? पेशाब कहाँ जाता है?
हम पहले भी जाते थे ना उधर.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या पापडी गावामध्ये, सर्वे क्रमांक 2879, 2881, 2882, गाव मौजे धवली. आणि या ठिकाणी ही अनवर मेन्शन नावाची इमारत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी या इमारतीची आपण बातमी दाखवली होती. या इमारतीच्या बिल्डरने जवळजवळ गटारावरती बांधकाम केलेलं आढळून येतंय. वारंवार नय्यर मिसाळ Vasai Virar शहर महानगरपालिकेला तक्रार करतात आहेत, परंतु त्यांच्या तक्रारीची दखल मात्र Vasai Virar शहर महानगरपालिका घेत नाही. आपण इथे जर पाहिलं तर सर्रासपणे गटारावरती बांधकाम झालेलं दिसून येतंय. या ठिकाणी जरी पाहिलं आपण तर त्यांनी पायऱ्या बांधलेल्या आहेत. यासाठी त्यांनी Vasai Virar शहर महानगरपालिकेची परवानगी घेतली आहे का? ज्या वेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या AMC Alka Khaire यांनी अपिलासाठी बोलवलं होतं, त्यावेळी आपण देखील त्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी त्यांनी असं कबूल केलं की मी गटारावरती थोडासा बांधकाम केलेलं आहे. असं असताना देखील Vasai Virar शहर महानगरपालिका याच्यावर कारवाई करत नाहीये. नय्यर मिसाळ वारंवार Vasai Virar शहर महानगरपालिकेला या विरोधात तक्रार देतात आहेत. तुमची तक्रारीचा अर्जाची दखल घेत नाही का महानगरपालिका?
महानगरपालिका, पहिले तर मी भूमिपुत्र आहे या गावातला आणि एक समाजसेवक आहे. हे माझं कर्तव्य आहे. काय गावात चाललंय, कोणी काय करत, आज लोक कसे बेघर झालेत, नालासोपाराला 41 बिल्डिंग भरून त्यांचे काय हाल झालेत हे तुम्हालाही माहीत असेल. त्याप्रमाणे मी बिडा उचललेला आहे का एक समाजसेवक. लोक आता गरीब लोक फसलेले पाहिजे. आज घर घेणं खाऊ नाहीये, लोक दागिने गिरवी करतात, सोरांकडून पैसे घेतात, बँकचा कर्ज करतात आणि मग त्याला त्या बिल्डिंगवर जर का हातोडा आला मग त्यांनी लोकांनी पैसे कसे भरायचे? पहिली गोष्ट ती इलिगल बिल्डिंग आहे. त्यांनी ओशी नसताना पोझिशन दिला राहायला लोकांना. परत त्याला मी माझ्या कंप्लेंटवर 21 तारखेला त्याला अब्रार अनवर पटेलला MRPDची नोटीससुद्धा मारली. त्याच्यानंतर आमचा अपील झाला. अपीलमध्ये अनवर अब्रार पटेल बोलतो की मी 125 स्क्वेअर फीट गटावर बांधकाम केलं म्हणून मला ओशी भेटत नाही. ते कबूल करून सुद्धा त्याला त्याच्यावर काही गुन्हा दाखल होत नाही, काही कारवाई होत नाही. शेवटी मी मनोज कुमार सुरेश साहेबाला भेटलो, मग त्यांनी त्याला मला मला हे केलं का याची कारवाई करून मला पाठवा म्हणून. तेव्हा मग त्यांनी धुमाल सावत्यांना भेटले, दीपक सावत्यांना भेटलो मी. मग त्यांनी अजित मोठेकडे माझा हा काम त्यांना सोपलेलं का तुम्ही अजित मोठेला भेटा. मी अजित मोठेला भेटलो. मग त्यांनी धुमाल साहेबाला फोन सुद्धा केला का बाबा ती सरकारी गटारा वगैरे फोडलेली आहेत, त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल केला, त्याला फाईन मारा. तो सुद्धा हे लोक फाईन मारायला तयार नाही. मी नोटीस मारून सुद्धा त्याला नोटीस अर्ज करून सुद्धा त्याला नोटीस करत नाही. आणि अलका खैरे बोलते का त्याला परवानगी दिलेली आहे. आता इलिगल बिल्डिंगला परवानगीच नाही, ज्याला ओशी नाही त्याला परवानगी कशी देणार गटार बांधायची?
कोणती परवानगी दिली?
आता त्यादिवशी तो कबूल झाला. त्यावेळी तुम्ही सुद्धा होता दीपक साहेब, तुम्ही सुद्धा ऐकलेलं आहे का त्यांनी तिकडे त्यांनी लिहिलेलं पण आहे का त्यांनी कबूल केलं का मी गटावर बांधकाम केलेलं, म्हणून त्याला महानगर नोटीस केली. मग त्याचा जबाब काय घेत नाही? मी वारंवार मागतो का बाबा त्यांनी काय दिलं तुम्हाला उत्तर, त्याचं मला उत्तर द्या. माहिती अधिकार सुद्धा टाकून सुद्धा मला काय उत्तर देत नाही.
आपण ऐकलं की वारंवार Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तालयात जाऊन सातत्याने तक्रार करून देखील Vasai Virar शहर महानगरपालिका याच्यावरती कानाडोळा करते. या इमारतीचा जो बिल्डर आहे अब्रार अनवर पटेल यांनी आपण जर पाहिलं तर इमारतीचे जे गाळे आहेत त्यांना साधं शौचालय देखील दिलेलं नाही. असं असताना त्यांना शौचासाठी बाहेर जावं लागतं. त्यात मागच्या वेळेला आपण तक्रार केली होती की त्यांनी अनधिकृतपणे पार्किंग केली होती, ती पार्किंग त्यांनी आता काढलेली आहे. तरी देखील गटाराचा जो काही निर्णय तो अजून Vasai Virar शहर महानगरपालिकेने केलेला नाही. गेल्या काही दिवसांपूर्वीच Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरावरती ईडीची धाड पडली. स्क्वेअर फुटामागे अनिल कुमार पैसे घेत होते आणि बांधकामांना अधिकृतरित्या ते परवानगी देत होते. आता ईडीच्या तपासामध्ये अनवर मेन्शन ही इमारत येणार का? खरंच Vasai Virar शहर महानगरपालिका नय्यर मिसाल यांना न्याय देईल का? आपल्याला सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.